पलवान दत्ता मोठे नंदेश्वर. घ्या की नाव.
सुंदर अशी गाडी पळाली. भैयासाहेब चोरमले काकासाहेब सरगर यांचा गरुडा व सनीभैया मधने सोनगावकरांचा फायर ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र.
दुसरी गाडी फॉल झालेली. तास क्रमांक आठ वर झालेली गाडी देवांश दिलीप म्हात्रे देसाई सनी रतन पाटील सोनारपाडा सिद्धार्थ सलगर कारुंडे.
सुंदर अशी गाडी पळाली. एस के पाटील वाणेवाडी नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे यांचा गणाभाव आणि त्याच्या जोडीला पळाला प्रज्वल अशोक दगडे बावधनकरांचा लक्षा.
तिसरी गाडी
उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र.
तिसरी गाडी या ठिकाणी सिद्धनाथ प्रसन्न असं उर्मिलाताई माणिक सर गायकवाड मथुरा बारवा चिंचाळे एकनाथ दादा कंदूर.
सुंदर अशी गाडी पळाली. रिया प्रदीप गीते बदलापूर अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसरकरांचा पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे एकनाथदादा कंदूर यांचा राजा. राजा आणि पाखऱ्या उत्तेजनार्थ बक्षास पात्र.
आणि चौथी गाडी या ठिकाणी पट्टीचा पाय पुढे असल्यामुळे त्या गाडीला या ठिकाणी सामना निकाललेला आहे. त्यातली गाडी चौथी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम.
सुंदर अशी गाडी पळाली. पलान स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुपनर रेड्डे मंगळवेढा पांडुरंग माने यांचा मास्तर मास्तर आणि सुंदर आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र.
पाच नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी संत सद्गुरू बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सौ रतन गोरख नरळे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
पाचव्या क्रमांकासाठी तीन गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. एक वरती संत बाळा प्रसन्न सिद्धा प्रसन्न सौ रतन गोरख नरळे शंभू पानवणकर. दुसरी गाडी संत बाळा प्रसन्न गणपतराव शंकर हांडे पारेकरवाडीकरांचा पाखरे आणि लक्षा. आणि तिसरी गाडी आई मरीमाता प्रसन्न अन्वी सुभाष साळुंके कटपळ सांगोलकरांचा राजा. या तीन गाड्यांचा पाचवा क्रमांक आला.
या ठिकाणी चार नंबरचा मान भटकवला. चौथा क्रमांक भटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी दरा प्रसन्न बाळोबा प्रसन्न स्वराज प्रेमी घानंद या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरती स्वराज प्रेमी घानंद गानंदकरांचा स्वराज पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला गणेश जाधव देवापूरकरांचा सावकार पळाला. ते आजच्या भव्य दिव्य मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तीन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शुभम खाशाबा बनगर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आबासाहेब गलांडे वाक्षेवाडीकरांचा बब्या पळाला आणि त्याच्या जोडीला तात्यासाहेब चव्हाण माळशिरसकरांचा नंद्या पळाला. नंद्या आणि बब्या आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तीन नंबर.
तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी विकास पाटील शिरसोडी पहलवान ग्रुप मासुर्णे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विकास शेठ पाटोळे शिरसवडी शिरसवडीकरांचा स्पायडर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला पहलवान ग्रुप मासुरने तुषार पहलवान मासुरनेकरांचा शंभू पळाला. शंभू आणि स्पायडर आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालं लहान मुलचा यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य असं हिंद केसरीचं मैदान आणि आदतच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी स्वरा विजय मदने फलटण, कुमारी संस्कृती रणजित पाटील तरंगफळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या भव्य दिव्य मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली. रणजित पाटील तरंगफळ, रणवीर राहुल पाटील अडवली यांचा या ठिकाणी तरंगफळकरांचा मथुर पळाला आणि त्याच्या जोडीला श्रीतिका तुकाराम जिम्मल गंगोतीकरांचा भेऱ्या पळाला. भेऱ्या आणि मथुरची सुंदर अशी गाडी फायनल एक नंबरचे मानकरी केली तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाचांचं आयोजकांच्या वतीने मन.